देगलूरात काॅंग्रेस भवन कार्यालयाचे उद्घाटन आणि महाविकास आघाडीचा मेळावा संपन्न. देगलूर येथील महात्मा गांधी चौकाजवळ काँग्रेस भवन कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याचबरोबर तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे तिहेरी कार्यक्रम काँग्रेस कमिटीकडून घेण्यात आला. या प्रसंगी देगलूर काँग्रेस तालुका अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील म्हणाले की, मला काँग्रेस पक्षाने फादर बॉडीचे अध्यक्ष करून संपूर्ण महिलांचा सन्मान केला आहे. ही निवड केल्याबद्दल सर्व मान्यवरांचे त्यांनी आभार मानले. तर माजी नगर अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार यांनी कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना म्हणाले की, काँग्रेस पक्षाने विधानसभेचा उमेदवार ठरविताना स्थानिक कार्यकर्त्यांचे मत जाणून घ्यावे, मगच उमेदवारी द्यावी असे वक्तव्य केले. तर जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी कार्यकर्त्यांना संवाद साधताना म्हणाले की, येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभेसाठी स्थानिक उमेदवार दिले जाईल, बाहेरून उमेदवार आणले जाणार नाही. काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा नांदेड जिल्ह्यातीलच असेल असे प्रतिपादन केले. देगलूर येथील संपन्न झालेल्या कार्यकर्ता मेळावा कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगर अध्यक्ष तथा शहर अध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार यांनी केले, तर सूत्रसंचलन डॉक्टर मिलिंद शिकारे यांनी मांडले. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, श्याम दारक, प्रदेश सचिव केदार साळुंके, प्रदेश सचिव श्रावण रॅपनवाड, माजी महापौर शमीम अब्दुल्ला, राजन चव्हाण, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष महेश पाटील, देगलूर तालुका अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील वन्नाळीकर, देगलूरचे माजी नगर अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार, देगलूरचे माजी नगर अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहर अध्यक्ष मोगलाजी सिरसेटवार, बिलोली तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील पाचपिंपळीकर, देगलूर महिला तालुका अध्यक्षा नंदाताई देशमुख, बिलोली महिला तालुका अध्यक्षा चेतनाताई जाधव, देगलूर महिला शहर अध्यक्ष फातिमा फिरदोस, इच्छुक उमेदवार शत्रुघ्न वाघमारे, प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे, निवृत्ती कांबळे, दीपक रामपूरकर, राजाभाऊ कांबळे, सुभाष अल्लापूरकर, बी एम कांबळे, व्ही जे वरवंटकर आदी मान्यवर उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Congress कमिटीचं काँग्रेस भवन याचं उद्घाटन झालेलं आहे, तर एकूणच आपण काय भावना व्यक्त करता?
मी सर्वप्रथम अ, माननीय अ, आदरणीय खासदार साहेब तसेच अ, बेटमोगरेकर साहेब यांना मनस्वी धन्यवाद करते. अ, त्यांनी मला हे अ, संधी दिली की तालुका अध्यक्षपद अ, ब- निभावण्याचे आणि त्यांच्या हस्ते या अ, भवनाचं तालुका अ, काँग्रेस भवनाचं उद्घाटन झालं, त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतं आणि आनंद पण होतो.
लेडीज में आपको तालुका अध्यक्ष पहली बार बनाया गया, उसके बाद से देगलूर में लेडीज में वर्चस्व लाने के लिए आप क्या काम करेंगे? इसमें सभी समाज हो गए, मुस्लिम समाज हो गए, सभी समाज की बात करें।
अ, अ, काँग्रेस पक्षाने ज्या माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि जे पदाधिकारी आहेत आपले सर्व आणि बेटमुंगरेकर साहेब तसेच खासदार साहेब वसंतराव चव्हाण साहेब यांनी जे विश्वास दाखवलेला आहे अ, आणि हे जे पद माझ्यावरती दिलेलं आहे या पदाला पूर्णत्व करण्याचा आणि त्यांचे विश्वास पूर्ण करण्याचा इच्छापूर्ती पू- प्रयत्न मी करेल. त्याचप्रमाणे सर्व अ, जाती जमात सर्वांना अ, योग्य न्याय देण्याचा आणि अ, योग्य रीते काम करण्याचा मी प्रयत्न करेल.
एकूणच महिला फादर बॉडीमध्ये महिलांना संधी देणं म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये महिलांना जास्तीत जास्त सहभाग करण्याचा हेतू या अनुषंगानं लक्षात येतो का?
हा, हे अ, म्हणजे हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की जनरलच्या पदे त्यांनी स्त्रींना महत्व दिले, याच्यावरूनच कळते की काँग्रेस अ, काँग्रेसचं जे आहे ते स्त्रियांबद्दल जे स्थान आहे ते खूप आदरणीय आहे आणि अ, ते आपण पुढे नेण्याचा प्रयत्न अ, करू जास्तीत जास्त प्रमाणात.
जो उशीर झाला आणि साहेबांनी जो आले नाही, त्यांनी अचानक दिल्लीला काम असल्यामुळं साहेबांनी दिल्लीला गेलेलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांना आम्ही प्रथमतः माफी मागतो.
माझा हे लावून टाकून.
या ठिकाणी जो आपण इलेक्शन मध्ये काम केला त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचा आभार मानण्यासाठी या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की आपल्या देगलूर दिघंची मतदारसंघामध्ये सर्वात जास्त इच्छुक उमेदवार आहेत. साहेब, आपल्याला विनंती करतो, जेवढे इच्छुक उमेदवार जास्त होतील तेवढं आपलं नुकसान जास्त होते, हे पहिले आपण लक्षात घेत घ्यायला पाहिजे. जेवढे कमी उमेदवार असतील, आज पन्नास जर उमेदवार आपल्याला सगळे मागत असतील तर आज टप्प्याटप्प्याने काय होते, जेवढे लोक आहेत त्या लोकांना समजून काय होत नाही. दहा दहाच्या याच्यावर आणणं आपल्याला सर्वात जरुरी आहे. सर्व इच्छुक उमेदवार असतील तर सर्वांनी उद्या इलेक्शन मध्ये एकजुटीने काम करत नाही सर्व मी सर्व साहेबांना विनंती करतो. ज्याप्रमाणे माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या एकजुटीने आपण सर्व काम केलं, त्या एकजुटीने आपल्या या ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आपण या ठिकाणी जो आपला जनतेचा विजय झालेला आहे, त्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी लढाई करायचं आहे. मला साहेबांना विनंती करायचं आहे की देगलूर बिलोली मतदारसंघातून जे काही निर्णय घेत घेत असतात तर ग्रामीण, देगलूर ग्रामीण आणि देगलूर शहर, बिलोली ग्रामीण, बिलोली शहर या ठिकाणी एक कमिटी करून एक अकरा जणांचं कमिटी करावं. या अकरा जणांच्या कमिटीला विचारून त्याचाही निर्णय घ्यावा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. या ठिकाणी बरेच वक्ते आपल्या ठिकाणी बोलणार आहेत. मी खूप लहानसा माणूस आहे. या ठिकाणी या ठिकाणी मला बोलण्यात आलं, जे संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आघाडीचा हा मेळावा सर्वांनी आपण आघाडी धर्म जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाळलं, ज्यांचं त्यांना आपल्या आपल्या पक्षामध्ये आपल्या आघाडीच्या उमेदवाराला मतदान देण्यासाठी जास्तीत जास्त परिश्रम घेतला, त्याच पद्धतीनं उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जो कोणी आघाडीचा उमेदवार ठरेल त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान या भागातून करावं व्हावं यासाठी म्हणूनच आजची ही बैठक किंवा आजचा हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा धुरा गेल्या तीन महिन्याच्या पूर्वी माझ्या खांद्यावर या दक्षिण विभागाचा आदरणीय आपल्या सर्वांचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेबांनी माझ्यावर सोपवलं आणि मी तेव्हापासून मी फिरण्याचा प्रयत्न करतोय. काँग्रेस पक्ष मजबूत व्हावा. पूर्वीच तळागाळामध्ये काँग्रेस पक्ष आहे, पण गेल्या दहा वर्षापासून भाजपची सत्ता असल्यामुळं काँग्रेसला मरगळ आली होती. काँग्रेसला वाटलं प्रत्येक कार्यकर्त्याला आपली काय सत्ता येते की नाही, की आपल्याला काय चांगले दिवस येतात की नाही, की ही भावना मनामध्ये घेऊन लोकांनी थोडासा नर्वसपणानं काम करत होते. पण जेव्हा आपण सर्वांनी आणि आपण सर्वच लोकांनी आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीमागे राहून लावून आणि खासदार म्हणून या भागातला निवडून देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं, त्याबद्दल आभारही मानावा म्हणून वसंतरावजी चव्हाण साहेब येणार होते. ते जरी आले नसले तरी आज मी त्यांचा पाईक म्हणून किंवा काँग्रेस पक्षाचा एक अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांचा हात जोडून नम्रपूर्वक आभार मानतो की आपण सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला बहुमतानं निवडून देण्याचं काम या भागातल्या जनतेने आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केला. आपल्या सर्वांना नम्रपूर्वक अजून सांगायचं आहे मला यावेळेस आम्हाला अपेक्षित होतं की या देगलूर विधानसभा आणि बिलोली विधानसभा मतदारसंघातून कमीत कमी दहा ते पंधरा हजारच्या वरील लीड मिळेल अशी अपेक्षा होती. मला खात्री होती, कार्यकर्त्यावर आणि मतदारावर विश्वास होता आमचा. पण काय गडबड झाली मला काही समजलं नाही किंवा कळालं नाही. पण आपण थोडं कमी पडलो, कमी पडलो म्हणण्यापेक्षा आपण काही माघार नाही किंवा आपण काही फार काही कुठं हे केलो नाही, पण आघाडी जे पाहिजे होती ते मिळाली नाही. तरी पण जाऊ द्या, परमेश्वरानं यश आपल्या पदरामध्ये टाकलेलं असल्यामुळं आपण आता त्याची चिंता करण्यापेक्षा उद्या होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये आपल्या आघाडीचा उमेदवार जो कोणी असेल, आपले श्रेष्ठी जे कोणी उमेदवार देतील, आपण माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केला त्या अध्यक्ष साहेबांनी आमची शिफारस करावं, यां माझं नाव घ्यावं. बरेच जणांनी मला भेटतात, फोन लावतात, निवेदनं दिलेली आहेत, आपला बायोडाटा दिलेला आहे. मी आपल्याला नम्रपूर्वक सांगू इच्छितो की आमची जे काही आपले माझ्याकडून जे काही अपेक्षा आहे, जिल्हा अध्यक्ष म्हणून सर्वाला तर एकदाच सर्वाला न्याय देता येणार नाही, पण जे काही आपण आता शहर अध्यक्ष आणि इतर अजून कोणतरी भाषणामध्ये आमचे मुस्लिम बांधवांनी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याचा थोडासा विचार घेऊन आपण उमेदवारी ठरवावी किंवा पुढे शिफारस करावी, ही भूमिका सांगितली. अतिशय योग्य भूमिका आहे. तुम्ही आहात तर उमेदवारी पक्की आहे, तुम्हीच नसाल तर उमेदवारी घेऊन पुन्हा येऊन इथं काय करणार आहे? त्यासाठी तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय पुढचं पाऊल आम्ही टाकणार नाही. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आश्वासित करू इच्छितो. दुसरं एक आपल्याला आवर्जून मला सांगायचं आहे, गेल्या दोन वर्षा दोन वर्षापूर्वी दीड वर्षा दोन वर्षापूर्वी या भागामधून काँग्रेसचा उमेदवार निवडून यावा म्हणून आघाडीचे नेते असतील की आपला प्रत्येक कार्यकर्ता असेल, गाव पातळीवरचा असेल की तालुका पातळीवरचा असेल, सर्वच कार्यकर्त्यांनी जमतेम पछाडून आपल्या आमदाराला पण निवडून दिलं. पण आमदार कोण्या पद्धतीने वागला, कोण्या पद्धतीने चालला, कोण्या पद्धतीने कोण्या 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 कामामध्ये काय काय केलं या संदर्भामध्ये आता मी सांगण्याची आवश्यकता नाही. पण आपल्याला एक मी ठोस असं आश्वासित करू इच्छितो किंवा आश्वासन देऊ इच्छितो की आता कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याने इकडून तिकडून आलटून पलटून कोणाकडून वरून खालून कुठून जरी आला त्याला मत आता आपण उमेदवारी द्यायचं नाही, हे जाहीरपणानं मी सांगू इच्छितो. मी आमच्या नाना पटोले साहेबांना सुद्धा सांगितलंय, आता उमेदवारी पूर्वीच्या आमदाराला आता द्यायची नाही. त्याचं कारण की आमच्या पक्षाची मान खाली घालण्याचं काम त्या आमदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. मी स्वतः एक तास त्यांच्या घरी जाऊन बसलो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस. आपण निर्णय घ्या, नाना पटोले साहेब एवढा त्यांच्या कार्यक्रमामध्ये या, एखादं स्टेटमेंट द्या, कुठल्या तरी कॉर्नर बैठकीत या. बरं आमच्याकडे राहता नाही गेलं तर तुम्ही तिकडीच जा म्हणून सांगितलं. तुम्ही आखरी तिकडी गेले नाही, तिकडी आले नाही, त्यामुळं इधर ना उधर आहे ते. पण त्यांचं नशीब त्यांच्या संग त्यांना लखला. पण आपण सर्व जे काही आमचे उमेदवार इच्छुक आहेत त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आपण त्यांना मात्र उमेदवारी भेटणार नाही, एवढी मात्र अध्यक्ष म्हणून तुम्हाला खात्री देऊ इच्छितो. मित्र हो, काँग्रेस पक्ष आपला वाढवायचा आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून मला फक्त तिकीट द्यापुरतं किंवा तुमची शिफारस करायपुरतंच बसवलं नाही. नानाभाऊ पटोलेची तळमळ असेल, खासदार साहेबांची तळमळ असेल, आदरणीय राहुलजी गांधीची तळमळ असेल की खरगे साहेबांची तळमळ असेल, या सर्व श्रेष्ठीची आपल्या तळमळ एकच आहे की काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे. काँग्रेस पक्ष परवा थोडक्यामधून आपला होकला, आपली केंद्रातली सत्ता थोडक्यामधून गेली आहे. आपण पेपर सर्व वाचता, माझ्यापेक्षा काही विद्वान लोक आहेत, माझ्यापेक्षा वडीलधारी आहेत, माझ्या बरोबरीचे आहेत किंवा माझ्यापेक्षा खाली म्हणजे कमी वयाचे सुद्धा आहेत. दीडशे उमेदवार आपले दहा ते वीस हजार मतांना पडलेले आहेत आघाडीचे लोकसभेचे, आणि चौसष्ट उमेदवार फक्त दोन ते तीन हजार मतामध्ये पडलेले आहेत. म्हणजे थोडक्या कानावून गोळी गेलेली आहे आपली. त्यामुळं आपल्याला सुद्धा आता कंबर बांधावी लागेल, आपणाला जास्तीची मेहनत घ्यावी लागेल. आघाडी सरकार इथं जर आणायचं असेल या महाराष्ट्रामध्ये, हे भाजपच्या सरकारला गाडायचं असेल, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे, तरुणांच्या विरोधातलं आहे, महिलांच्या विरोधातलं आहे, सामान्य माणसाच्या विरोधातलं आहे, मागासवर्गीयाच्या, अल्पसंख्याकांच्या आणि एस टी लोक एस टी एस टींच्या किंवा या सर्व लोकांच्या विरोधातला आहे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे सरकार सुद्धा मराठा समाजाच्या विरोधात आहे, ओबीसी समाजाच्या विरोधातला आहे आणि अल्पसंख्याकांच्या लोकांच्या सुद्धा विरोधातला सरकार असल्यामुळं या सरकारला जर गाडायचं असेल तर आपल्या सर्वांची एकजूट राहिली पाहिजे. उमेदवारी मागण्या मागण्यामध्ये आपण जर पाया ओढत बसलो तर अजून आपल्या मानगुटीवर कोणीतरी येऊन बसेल आणि अजूनही आपल्याला तेच दिवस अजून दहा वर्ष पश्चाताप जे झाला आहे पुढे सुद्धा पश्चाताप होण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना नम्रपूर्वक माझी विनंती आहे की जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, गावागावात जा, बूथ कमिट्या मजबूत करा, बी एल एला मजबूत करा. आघाडी सरकार येणार आहे, आघाडी सरकार आल्यानंतर आज माझा नंबर, उद्या तुमचा नंबर, परवा त्याचा नंबर, कोणाचा तर नंबर लागणार आहे. आणि सरकारच आलं नाही तर सर्वच पैदल होणार आहोत आपण. आज तुम्ही उपाशी, आम्ही उपाशी, सर्वच उपाशी झाल्या तर आपल्याला परवडणार नाही. त्यामुळून आपल्या सर्वांना विनंती करायचं आहे की आपण जे काही चोवीस, पंचवीस, सत्तावीस, तीस अजून दोन तीन वाढतील, येतील, जातील, कोणी मागतील, काळजी करण्याची आवश्यकता नाही.